भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र पवार फाउंडेशन सेवा, शिक्षण, आरोग्य, क्रीडा यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन सहजानंद चौक, महाजनवाडी हॉल येथे करण्यात आले. माजी आमदार नरेंद्र पवार यांनी नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी एक दिवस दाखले वाटप शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरात स्थानिक वास्तव्य दाखला, डोमासाईल दाखला, उत्पन्नाचा दाखला असे अनेक दाखले एका शिबिरात आयोजित करण्यात आले. मोठ्या संख्येने नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी सर्व भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. नरेंद्र पवार यांच्या हस्ते नागरिकांना दाखले वाटप करण्यात आले.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
रोज मनी काहूर, रोज नवी हुरहुर, देऊनी जरासा धीर, दे स्वप्नाला आकार.
लावूनी मनाची धाटी, घे धाव उजेडा पाठी.
रोज मनी काहूर, रोज नवी हुरहुर, देऊनी जरासा धीर, दे स्वप्नाला आकार.
Bureau report, Indian TV news.